मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या स्नेहल यशवंत सावंत हिचा क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे सन्मान करण्यात आलाय. स्नेहल यशवंत सावंत हे क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा आणि आत्मगिरी माध्यमिक विद्यालय म्हसवडचे माजी विद्यार्थिनी असून पुळकोटी गावची रहिवासी आहे. स्नेहल विज्ञान शाखेची पदवीधर आहे. स्नेहलची राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी नियुक्तीस निवड झाली असून मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, मुख्याध्यापक अनिल माने, मुख्याध्यापक पूनम जाधव, स्नेहलचे वडील यशवंत सावंत, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. आपल्या यशात माझी जिद्द, चिकाटी, कष्ट, त्याबरोबरच आई वडील आणि गुरुजनांचं सहकार्य लाभल्याचं स्नेहल सावंतनं सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार उपशिक्षक अमोल सरतापे यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूजसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.